असेल, या सर्व एकांकिका आपण आपल्या साधारणतः म्हणजे अपवाद वगळता मातृभाषेतून अथवा बोलीतून सादर करीत असतो. कारण स्वतःला एक्सप्रेस करायचं असेल, व्यक्त करायचं असेल तर मातृभाषेसारखी उत्तम भाषा नाही. बरोबर पटेल तुम्हाला? काही अपवाद असतील की आपल्याला इंग्रजीतून आपण जर भाषण केलं तर अधिक प्रभावी होऊ शकेल, असू शकतं. पण प्रत्येकाचं शिक्षण ज्या पद्धतीनं झालेलं असेल त्या पद्धतीनं ते व्यक्त होत असतात. अभिव्यक्त होणं महत्त्वाचं आणि लोकांपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं, या दोन गोष्टी आहेत. मी एखाद्या फ्रेंच भाषेमध्ये जर मला येत असेल, अवगत असेल आणि अभिव्यक्त होईल, पण ती जर सामान्य माणसाला कळत नसेल तर त्या माझ्या फ्रेंच येण्याच्या गोष्टीला, बाबीला शेवटी अर्थ उरत नसतो. कारण शेवटी इथे उपस्थित असलेला वक्ता श्रोत्यांसाठी असतो, रसिकांसाठी असतो. ही काळजी आपण नेहमीच घेतली पाहिजे. या अर्थानं मी म्हणतो की इथे सादर होणाऱ्या बहुतांश कला तुम्ही तुमच्या नेहमीच्या जीवनात वापरणाऱ्या बोलीभाषेत, मराठी प्रमाण भाषेमध्ये सादर करणार आहात. आणि हीच गोष्ट भारताच्या नव्या शैक्षणिक धोरणानं ओळखलेली आहे. NEPचं म्हणणं हे आहे की विद्यार्थ्यांना भाषा शिकवायची असेल तर ती त्याच्या बोलीतून शिकवली पाहिजे. म्हणजे ज्या परिसरामध्ये जी बोली बोलली जात असेल त्या बोलीतील शब्द घेऊन त्याला ती भाषा जर समजावली तर ती उत्तमरित्या समजू शकते.
ते तिन्ही आहेत ना सर सब्जेक्ट? वादविवाद आणि याचे आपला डिबेटचे. दोन्हीचे आहेत. पहिला जे आहे ते वक्तृत्व आणि खाली आहे ते डिबेट.
नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये बोलींना, भाषेतील बोलींना विशेष महत्त्व दिलेलं आहे.
एक, दोन, तीन, तीन तीन आहेत ना? पहिल्या तीन वक्तृत्व, दुसरे तीन वाद. बस. ते सरळ लाईनीत आले पूर्ण.
संशोधन करणाऱ्यांनाही अधिक महत्त्व आलेलं आहे. जो स्कॉलर असेल त्याला स्कॉलरशिप दिली जाणार आहे.
मला पाठवून द्या.
तात्पर्य एकच की केंद्रानं आपल्या मराठी भाषेला 3 ऑक्टोबर 2024ला जो मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, तो दर्जा टिकवून ठेवण्याची आणि पुढील पिढीपर्यंत हस्तांतरित करण्याची जबाबदारी आज आपल्यावर आलेली आहे. आपण नुसते कलावंत असून चालत नाही, आपण नुसते शास्त्रज्ञ असून चालत नाही. या देशामध्ये विद्यापीठातून शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, यंत्रज्ञ, कलावंत निर्माणच होत राहतील, पण हे निर्माण होत असताना उत्तम नागरिक निर्माण होणं हेही तेवढं गरजेचं आहे. आणि उत्तम नागरिक निर्माण होण्यासाठी परस्पर संवाद होणं गरजेचं आहे. आणि हा संवाद जर साधायचा असेल तर समोरच्या व्यक्तीला जी भाषा येत असेल त्या भाषेतून आपल्याला संवाद साधावा लागेल. जी बोली त्याला येत असेल त्या बोलीतून आपल्याला संवाद साधावा लागेल. ही भूमिका घेऊन नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ही बाब आखलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो, आज आपण विद्यापीठामध्ये शिकत आहात. विद्यापीठात जे जे विषय तुम्ही निवडता आर्ट्स, कॉमर्स, सायन्समध्ये, ते 5-6 विषय घेऊन तुम्ही पदवी घेता, पुढे एक विषय घेऊन पदव्युत्तर शिक्षण घेता.
5, 6, 7 विषयांच्या पलीकडे विद्यार्थ्यांचं आकलन जात नाही. खरं म्हणजे विद्यार्थ्यांनी सतत अभ्यास करून विविध विषयांचं आकलन करून घेतलं पाहिजे, ज्ञानसंपादन केलं पाहिजे आणि स्वतःला चतुरस्त्र व्यक्तिमत्व घडवलं पाहिजे. या प्रक्रियेसाठी या 5-6 विषयांच्या सोबतीला वाचन तेवढंच महत्त्वाचं आहे. विद्यापीठाचं ध्येय एकच आहे, विद्यार्थ्यांचा ज्ञानोत्कर्ष. विद्यापीठाचं प्रधान ध्येय आहे ज्ञानोत्कर्ष, पण या प्रधान ध्येयाबरोबरच उपध्येयसुद्धा असणं अत्यंत आवश्यक आहे. तो उपध्येय जो आहे तो कलोत्कर्ष, तुमच्यामध्ये असलेल्या कलांचा उत्कर्ष, आणि यासाठी आज या युवा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आणि याही पलीकडे जाऊन तुम्ही आपल्या कलेमध्ये उत्तम व्हाल तेव्हा तिसरं ध्येय विद्यापीठाचं आपोआप साध्य होईल, ते म्हणजे जीवनोत्कर्ष. म्हणजे विद्यापीठ ज्ञानोत्कर्ष करतो, त्याला कलोत्कर्षाची जोड देतो आणि विद्यार्थ्याचा जीवनोत्कर्ष करत जातो. ह्या एक एक पायऱ्यांनी विद्यार्थी ज्ञानामध्ये, कलेमध्ये आणि जीवनामध्ये उत्तम व्यक्ती बनत जातो. म्हणून विद्यार्थ्याच्या अंगी असलेल्या नवनिर्माणक्षम प्रतिभेला कुरवाळण्याचं, त्याला बहरवण्याचं, फुलविण्याचं काम हे महाविद्यालय आणि विद्यापीठं करीत असतात. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि हे सर्व कार्य जे आहे विद्यापीठांचं, हे कार्य सरळ राष्ट्रहितासाठी आहे. कारण उत्तम विद्यार्थी घडवणं, त्याचबरोबर उत्तम नागरिक घडवणं हे दुहेरी जबाबदारी घेऊन विद्यापीठ काम करत असते. म्हणून हे काम इथे सुरू झालेलं आहे. यामुळे होतं काय की आपल्या व्यक्तिमत्व विकासाबरोबर आपण सामाजिक बांधिलकी जपत जपत एकमेकांशी सौहार्दाचे संबंध प्रस्थापित करत जातो. एकच उदाहरण देईल तुकडोजी महाराजांचं. त्यांनी म्हटलं होतं, अंगी असावी एक तरी कला, नाहीतर जन्मची व्यर्थ गेला. कावळे सर सांगून गेलेत, प्रत्येकाच्या अंगामध्ये कुठली ना कुठली तरी कला असते. ही कला म्हणजे नाचणं, गाणं, वाजवणं, बजावणं एवढंच नाही, तर कोणाला काही करता येईल. म्हणजे या सर्व भूभागामध्ये जेवढे काही 12 बलुतेदारी असलेले लोक आहेत त्यांच्या अंगी असलेली जी कला आहे तीही एक कला आहे. ती जीवनाचा उद्धार करणारी कला आहे, त्यांचं जीवन चरितार्थ चालवणारी कला आहे. याही कला या कलांच्या सोबतीनं आहेत. कला म्हणजे केवळ या स्टेजवर दर्शविल्या जाणाऱ्या कलाच नव्हे, समाजामध्ये असणाऱ्या कलाच नव्हे तर परिश्रमानं थकलेल्या भागलेल्या जीवाला विरंगुळा देण्यासाठी शेखर डोंगरेंसारखे कलावंत जेव्हा रात्रभर नाटक करतात आणि लोकांचं मनोरंजन करतात, तुमच्या परिसरामध्ये दंडार होते, दंडीगान होते, खडीगंमत होते, डहाका होतात, पोवाडे होते, भारुडं गायले जातात, कीर्तन होतात, भजन होतात. या सगळ्या कला आहेत. या कुठल्या तरी कलेमध्ये आपण पारंगत जर झालो तर आपला नावलौकिक होतो. माणूस श्रीमंतीनं, पैशानं, जमिनीनं, पदानं कधीच मोठा होत नाही. झालाही तरी तो अल्पकाळ राहतो.